Sairam electronics and batteries आणि बजाज फायनान्स घेऊन येत आहे आपल्यासाठी भव्य lucky draw. Dussehra Diwali bumper lucky draw offer. Total एकवीस बक्षीस. पहिलं बक्षीस बजाज प्लॅटिना, दुसरं बक्षीस एल ई डी टीव्ही, तिसरं बक्षीस फ्रीज, चौथं बक्षीस मोबाईल, पाचवं बक्षीस सायकल आणि बरीच बक्षिसं. ऑफर कालावधी एक ऑक्टोबर ते तीस नोव्हेंबर. शून्य टक्के down payment. Sairam electronics and batteries, Rahuri. Chaitanya दूध, आपल्या परिवारासाठी पिशवी बंद शुद्ध दूध, गाईचं शुद्ध गावरान तूप, श्रीखंड, आम्रखंड, पनीर, मँगो, व्हॅनिला, शाही लस्सी, दही आणि अनेक दर्जेदार उत्पादने. तसेच चैतन्य ॲक्वाची पाणी बॉटल.
तुम्ही टाकलेल्या विश्वासाला पात्र राहून या भागातल्या जनतेचे जे काही मूलभूत प्रश्न आहेत, मग ते पाण्याचे असतील, विजेचे असतील, रस्त्याचे असतील, या सर्व प्रश्नांना योग्य न्याय द्यायचा प्रयत्न या पाच वर्षामध्ये अत्यंत जबाबदारीनं मी केलेला आहे. पंचवीस वर्ष या भागाचे आमदार वेगळे होते, मागच्या पाच वर्षी तुम्ही त्यांना बदललं. या नगर तालुक्यामधले जी गावं इथं माझ्या मतदारसंघामध्ये येतात त्याच्यामध्ये घाटाखालची काही चार पाच गावं आहेत, ती सर्व गावं, त्यातली बहुतांश गावं ही वांबोरी चारीच्या लाभ क्षेत्रामधली आहेत. आमचं खोसपुरी असेल, पांगरमल असेल, मजले चिंचोली असेल, ही गावं वांबोरी चारीच्या लाभ क्षेत्रामधली गावं आहेत. आणि दहा वर्ष मतदारसंघाला ह्या गावात जोडल्यानंतरची दहा वर्ष जे माजी आमदार होते त्यांनी मात्र या गावांना वांबोरी चारीचं पाणी कधी ते दाखवू शकले नाहीत. आहे या खोसपुरी असेल, पांगरमल असेल, मजले चिंचोली आणि आजूबाजूच्या गावांना जिथं की वांबोरी चारीच्या लाभ क्षेत्रामधली गाव आहेत, पाच वर्षामध्ये अपेक्षेपेक्षा जास्त पाणी देण्याचं काम या पाच वर्षामध्ये या खालच्या गावांना झालं. तिथून पुढे पाथर्डी तालुक्यातली गावं येतात, पण आपण विचारा खोसपुरीमध्ये कुणी असेल, पांगरमल मधलं कुणी असेल, मागची दहा वर्ष माजी आमदार जायचे फक्त बटणं दाबायचे वांबोरी चारीचे, फोटो पेपरमध्ये यायचे, मात्र पाणी प्रत्यक्षामध्ये कधी आलं नाही. पण मात्र या नगर तालुक्यातल्या वांबोरी चारीच्या कार्यक्षेत्रामधल्या गावाला योग्य प्रकारे पाणी देण्याचं काम या पाच वर्षामध्ये झालेलं आहे. खोटं बोलत असेल पण मात्र सरकारी आकडे कधी खोटं बोलत नाही. या वांबोरी चारीच्या हक्काचं जे पाणी आहे त्याच्यापेक्षा जास्त पाणी देण्याचं काम या पाच वर्षामध्ये झालं. मात्र मागच्या दहा वर्षामध्ये त्या हक्काचं पाणी जे राखीव पाणी होतं ते देखील मागचे आमदार देऊ शकलेले नाही. मित्रांनो, नंतर घाटावरती चढल्यानंतर आपल्या परिसरामध्ये जेव्हा मी नवीन आमदार इथं झालो, मंत्री ऊर्जा खात्याचा राज्यमंत्री होतो, आदरणीय पवार साहेबांच्या आशीर्वादामुळं राज्याच्या मंत्रिमंडळामध्ये देखील मला राज्यमंत्री म्हणून काम करण्याची संधी मिळाली. जेव्हा जेव्हा मी वरच्या भागामध्ये यायचो, अत्यंत दारुण अवस्था इथल्या महावितरणच्या कारभाराची होती, अत्यंत दारुण. गेलं की डीपी ओव्हरलोड, लाईट टिकत नाही, असे वेगवेगळे प्रश्न शेतकऱ्यांचे विजेच्या बाबतीमध्ये होते. मित्रांनो, मी जबाबदारीने सांगतो, जेव्हा आपलं सरकार राज्यामध्ये आलं, महाविकास आघाडीच्या सरकारमध्ये आपण राज्याचं ऊर्जाचं कृषी धोरण आणलं. आपल्या मतदारसंघात नव्हे तर राज्यभरामध्ये आपण शेतकऱ्याचे विजेचे खूप सारे प्रश्न सोडवू शकलो. आणि या मतदारसंघामध्ये विशेषतः आपल्या जेऊर गावामध्ये इथं सबस्टेशन आहे. मी आमदार होण्याच्या आधी कित्येक वर्ष मला वाटतं ते सबस्टेशन झालं असावं. त्याची कपॅसिटी जी आहे, त्या सबस्टेशनची जी क्षमता आहे ती इतकी इतकी जास्त झाली होती की अक्षरशः काही काही गावाला आज या गावाला वीज, त्या गावाला वीज, अशा प्रकारे जेऊरच्या सबस्टेशनची मोठी त्या ठिकाणी दुरावस्था झाली होती. मित्रांनो, महाविकास आघाडी सरकार आल्यानंतर जे धोरण आम्ही कृषी विषयक घेतलं, त्या धोरणामध्ये जो फंड होता एसीएफ फंड, तो एसीएफ फंड वापरून तुमच्या जेऊरच्या सबस्टेशनचा लोड कमी करण्याकरता आपण पिंपळगाव माळवीला नवीन सबस्टेशन मंजूर केलं. नवीन पिंपळगाव माळवीचं सबस्टेशन सुरू झालेलं आहे. त्यामुळे डोंगरगण, पिंपळगाव माळवी, मांजरसुंबा या गावांचा विजेचा प्रश्न तर सुटला सुटला, पण या जेऊरच्या सबस्टेशनची देखील त्या ठिकाणी कपॅसिटी आता पुरायला लागली आणि या सर्व गावांना चांगल्या पद्धतीनं विजेचं त्या ठिकाणी आता काम व्हायला लागलं. काल परवा मी खाली उदरमलला, सोकेवाडीला देखील गेलो होतो. तिथे देखील शेतकरी म्हटले की आम्हाला चांगलं व्होल्टेज मिळतं, चांगली लाईट मिळते. त्यांना देखील या जेऊरच्या सबस्टेशन मधनं वीज पुरवठा आहे. मित्रांनो, दहा वर्ष किंवा पंचवीस वर्ष माजी आमदार या मतदारसंघाचे आमदार होते, का नाही ते सबस्टेशन करता आलं?
मित्रांनो, त्या धोरणाच्या माध्यमातून, त्या फंडच्या माध्यमातून कित्येक साऱ्या डिप्या आपण दिल्या. मगाशी आपण चाफेवाडीतला आमचा भैया सांगत होता की पाच डिप्या चाफेवाडी सारख्या गावामध्ये दिल्या. जेऊरला देखील कित्येक डिप्या दिल्या. मात्र माजी आमदार म्हणतात, म्हणे मंत्री म्हणे काय डिप्या द्यायचे असतात का? मी म्हणणार रे बाबा, मग मंत्र्यांनी काय शेवटी मग काय गोट्या खेळायच्या असतात का म्हणलं ऊर्जा मंत्र्यांनी? शेवटी माझ्या खात्याचं काम आहे ते. जरा कोणीतरी जाऊन मिशन योजनेच्या माध्यमातून ही आपल्याला पाणी पुरवठा, पिण्याचा पाणी पुरवठा करणार जी बुऱ्हाणनगर आणि चाळीस गावची योजना आहे, या बुऱ्हाणनगर आणि चाळीस गावच्या योजनेमध्ये कित्येक गावं या आजूबाजूच्या परिसरामधली समाविष्ट नव्हती पिण्याच्या पाण्याची योजनेत. अण्णा, तुमचंच गाव कुठे गेले अण्णा? इमामपूर, ससेवाडी, मला वाटतं बहिरवाडी या गावांना मुळा धरणाचं पिण्याचं पाण्याची योजना नव्हती. दुष्काळामध्ये टँकर चालू करायला लागायचे. मित्रांनो, जेव्हा जल जीवन मिशन योजना आली, मी सगळ्या अधिकाऱ्यांना घेऊन बसलो. अधिकारी मला म्हणले की फक्त जल जीवन मिशन योजनेमध्ये जुने पाईप बदलायचे, नवीन पाईप टाकायचे आणि गावोगावामध्ये जिथं यंत्रणा नसेल तिथं पाईप टाकायचे, एवढाच विषय. म्हणलं अजिबात चालणार नाही. म्हणलं जी जी गावं मागच्या आमदारांनी जाणीवपूर्वक या मुळा धरणाच्या पिण्याच्या पाण्यापासून वंचित ठेवली, त्या सगळी गावं म्हणले बुऱ्हाणनगर पाणी योजनेमध्ये घ्यायची. आणि मी स्वतः त्या ठिकाणी सुचवल्यामुळं आज इमामपूरला त्या ठिकाणी मुळा धरणाचं पिण्याच्या पाण्याच्या योजनेचा लाभ होणारे काम चालू आहे. बहिरवाडी असेल, ससेवाडी असेल, मला वाटतं डोंगरगण देखील असेल, अशा कित्येक गावांना पिण्याच्या पाण्याच्या मुळा धरणाच्या योजनेपासून वंचित ठेवलं गेलं होतं. त्या सर्व गावांना मुळा धरणाचं पिण्याचं पाणी बुऱ्हाणनगर योजनेमध्ये कनेक्शन दिल्यामुळे त्या ठिकाणी आता मिळणार आहे. जो माणूस पिण्याचं पाणी देखील पाजू शकला नाही, त्या लोकांना पिण्याचं पाणी देखील देण्याचं काम आपण या पाच वर्षामध्ये केलंय. मित्रांनो, आमचे इकडच्या परिसरामध्ये गेले की जरा नगर शहरालगतचा भाग आहे. शरद भाऊंनी सांगितलं, आमचं नागर देवळे, वडारवाडी, बाराबाबळी, केकती या सर्व भागामध्ये अक्षरशः म्हणायला ग्रामपंचायत आहे, पण सगळे भाग शहरी नगर शहरालगत आहेत, जवळपास शहरीकरण झालेलं आहे. आणि शहरात राहणाऱ्या त्या परिसरामध्ये अक्षरशः रस्त्यावरती कचऱ्याचा ढीग, कचऱ्याचा डोंगर त्या ठिकाणी असायचा, कचऱ्याचा डोंगर त्या ठिकाणी असायचा, अक्षरशः कोणती सुविधा नसायची. शरद भाऊ, आपण तुमच्या या सर्व समस्या लक्षात घेऊन या भागाला महाविकास आघाडीचं सरकार असताना नगरपालिका देखील स्थापन करण्याचं काम आपण केलं. अक्षरशः खूप मोठं काम होतं, मोठं जबाबदारीचं महत्वपूर्ण काम भाऊ आपण तुमच्या सर्व गावामध्ये त्या ठिकाणी केलं.
नगरपालिका स्थापन करून कचरा डेपोची जागा बघितली, त्या सर्व भागातल्या कचऱ्याची सोय करण्याकरता कचरा डेपोची जागा शासकीय जागा बघून त्या नगरपालिकेच्या नावावर करण्याचा देखील प्रस्ताव तयार केला. पण नेमकं सरकार गेलं आणि मात्र इथं उलटच झालं. विकास कशाला म्हणतो आपण? विकास आपण पुढच्या दिशेने जातो, पुरोगामी दिशेनं. एखाद्या ग्रामपंचायतीचं मोठं लोकसंख्या वाढली की ग्रामपंचायत पुरत नाही त्या ठिकाणी सुविधा द्यायला, ग्रामपंचायतची नगरपालिका होते. नगरपालिकेचं क्षेत्र वाढलं, तिथं जर नगरपालिका अपुरी पडली सुविधा द्यायला तर नगरपालिकेची महानगरपालिका होते. पण मात्र इथं भाजपच्या सरकारच्या काळामध्ये उलटच घडलं. जी नगरपालिका आपण स्थापन केली नागरदेवळे वडारवाडी परिसराची, भाजपचं सरकार आल्यानंतर पुन्हा नगरपालिकेचं ग्रामपंचायतमध्ये रूपांतर करण्याचं काम त्या ठिकाणी झालं. या नगर तालुक्यातल्या सर्व भागामध्ये सर्व भागामध्ये आपण विकासाची मूलभूत मूलभूत अशी कामं करायचा प्रयत्न केला, सर्वत्र विकासाची गंगा पोहोचवण्याचा प्रयत्न केला. मागच्या पंचवीस वर्षामध्ये जे घडलं नव्हतं ते काम आपण या पाच वर्षामध्ये नगर तालुक्यातल्या गावांना करण्याचा प्रयत्न केला. मगाशी भाषणामध्ये उल्लेख केला, जेऊर गावामध्ये देखील कित्येक रुपयांचा निधी आपण दिला. अगदी ग्रामपंचायतच्या इमारतीचं उदाहरण घ्या, पंचवीस लाख रुपये महाविकास आघाडी सरकारच्या काळामध्ये ग्रामपंचायतच्या इमारतीला उपलब्ध करून दिले. मात्र राजकारण त्या ठिकाणी आडवं आणलं गेलं. आम्ही एवढा निधी आणू, एक कोटी आणू, अरे कशाचा आणला काय, एक रुपया तरी आणला का नंतर? पण ते पंचवीस लाख रुपये देखील इथल्या भाजपच्या लोकांनी राजकारण करून या ठिकाणी मागं पाठवायचं काम केलं. नाहीतर तुमच्या गावामध्ये पंचवीस लाख रुपयामध्ये छानशी ग्रामपंचायतची इमारत उभी राहिली असती. काही तुम्हाला सांगतो केले नाही. या पाच वर्षामध्ये नगर तालुक्यातल्या जनतेला कळालंय की आमदार नेमकं काय काम करू शकतो, हे हे पाच वर्षामध्ये या नगर तालुक्यातल्या जनतेने बघितले. आणि म्हणून मला खात्री आहे, किती दबाव असला, मला माहित मला माहिती आहे बऱ्याच लोकांना इथं यायची इच्छा होती पण ते घरातनं बसून ऐकतायत. बऱ्याच लोकांना इच्छा आहे की इथं येऊन भाषण ऐकावं, पण मात्र दबाव आहे. इकडं आलं की लगेच फोन येतो, इकडं आलं की लगेच कुठंतरी बोलवलं जातं. हा दबाव तुम्हाला सांगतो संपण्याची वेळ आता ही वीस तारखेला आहे. इथून पुढं या मतदारसंघातल्या नगर तालुक्यातल्या जनतेला मोकळा श्वास घ्यायचा असेल तर वीस तारीख ही तुमची संधी आहे मित्रांनो. पंचवीस वर्ष एक करण्यापलीकडे काही केलं नाही आणि म्हणून तुम्हाला एक गंमत त्या ठिकाणी सांगतो.
कुठल्याही भावनेला बळी पडू नका. आपण या ठिकाणी दोन उमेदवारांची तुलना करा, आपण दोन उमेदवारांची तुलना करा. माझं पाच वर्षातलं काम बघा, विकास कामं केली असतील, विधानसभेमध्ये तुमचे प्रश्न मांडले असतील. मगाशी कोणतरी सांगितलं पीक विम्याचा विषय, पीक विम्याच्या बाबतीमध्ये देखील मी जेव्हा मंत्री नव्हतो, सरकार आमचं गेलं, त्यावेळेस विधानसभेमध्ये या सरकारला धारेवरती धरण्याचं काम त्या ठिकाणी तुमच्या आमदारांनी केलेलं आहे. दुधाचे भाव जेव्हा पडले त्यावेळेस देखील सरकारला धारेवर धरण्याचं काम तुमच्या आमदारांनी केलेलं आहे.
सुनबाई, आजही चहा कालसारखाच बनव.
अगं, कोणती नवीन चहापत्ती आणली आहेस का?
काय गं, कालच्या चहाचं रहस्य काय आहे?
प्रत्येक चांगल्या चहासाठी आवश्यक आहे राजहंस दूध. चहापत्ती तीच, फक्त दूध नवीन. आणि माझ्या चहाला मिळाला सुंदर रंग आणि स्वाद. तुम्ही फक्त दूध बदला, राजहंस दूध आणा आणि असा मस्त चहा बनवा.